नशेबाजी एक बीमारी है. सिगारेट, गांजा, दारूमुळे आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचू शकता, ते पण फक्त एका कॉलमुळे. मग विचार कसला करताय? आजच आमच्याशी संपर्क करा. आत्मशक्ती व्यसनमुक्ती केंद्र, मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठावन्न सहासष्ट पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस व चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकतीस पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस. राहण्याची, जेवणाची आणि औषधांची उत्तम सोय. आमचा पत्ता: घर नंबर दोनशे त्र्याहत्तर, मीरा बंगला, E M E colony, Nagar Pathardi road, Vadarwadi, Bhingar, Ahmednagar.
नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
पैशांच्या वादातून डोक्यात दगड घालून एकाच्या खुनाचा प्रयत्न, चौघांवर अहमदनगर पोलिसांकडून गुन्हा दाखल. उधार दिलेले पैसे परत मागितल्याच्या रागातून चार जणांच्या टोळक्याने एकास अमानुष मारहाण करत डोक्यात दगड घालून त्याचा खून करण्याचा प्रयत्न केल्याची घटना रविवारी रात्री बायपास रस्त्यावर टोल नाक्याजवळ घडली. प्रतीक विलास चव्हाण, वय वर्ष चोवीस, राहणार वडगाव गुप्ता असे जखमी युवकाचे नाव आहे. त्याच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. चव्हाण यांच्या जबाबावरून चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संदीप थोरात, कार्तिक संदीप थोरात, दोघे राहणार बोल्हेगाव, भैया गुऱ्हाळ, रोहित चा भैया गुऱ्हाळ, रोहित चाबुकस्वार यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संदीप थोरात याने चव्हाण याला फोन करून माझा मुलगा कार्तिक हा तुझ्याकडे येईल व तुझ्या पैशांचा व तुझा हिशोब करेल असे सांगितले. त्यानंतर थोड्याच वेळात तिघे दुचाकीवरून आले व त्यांनी तू पैसे का मागतो असे म्हणत मारहाण सुरू केली. चव्हाण याला खाली पाडून मोठा दगड त्याच्या डोक्यात घालण्याचा प्रयत्न केला. चव्हाण बाजूला सरकल्याने तो वाचला. चव्हाण याचा मित्र राहुल गुरव्हा तेथे आला व त्याने त्याला सोडविण्याचा प्रयत्न केला. मात्र इतर आरोपींनी चव्हाण याच्या डोक्यात दगड मारला व लाकडी काठीने मारहाण केली. तुला आज मारूनच टाकतो असे म्हणत त्याच्या डोक्यात प्लास्टिकची खुर्ची मारली असे फिर्यादीत म्हटले आहे. सदरची पूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. कोतवाली पोलिसांनी या प्रकरणी एकास ताब्यात घेतले आहे. उपअधीक्षक अमोल भारती, पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. रात्री उशिरा चौघांवर गुन्हा नोंदवला. अधिक तपास सहाय्यक निरीक्षक विकास काळे करत आहेत.